प्रल्हाद पाटील हडसणीकर यांच्या आंदोलनाला यश, आमदार कोहळीकर यांच्या मध्यस्थीने उपोषण मागे. सोयाबीन पिकावरील आलेल्या पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावामुळे ऊसाचे त्वरित पंचनामे करून मदत देणे, अतिवृष्टीमुळे पूर आलेल्यामुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित सरसकट पंचनामे व सर्वे करून ऊसाला हेक्टरी एक लाख आणि सोयाबीनला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे या मागणीकरिता उपोषणास बसलेले श्री प्रल्हाद पाटील हडसणीकर आणि वाटेगावचे भूमिपुत्र प्रकाशराव जाधव पाटील वाटेगावकर यांचे उपोषण आज आमदार बाबूराव कदम यांच्या मध्यस्थीने मागण्या मान्य करून उपोषण सोडवण्यात आले. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभळीकर, शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, शहर प्रमुख बबन माळोदे, डॉक्टर साहेबराव जाधव, बापूसराव कदम, तहसीलदार सुरेखा नांदे, हदगाव तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संकेत दिघे, परिसरातील सर्व शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीमध्ये उपोषण मागे घेण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
हे मागचे लोक दिसतात.
ऊसावर आलेल्या रोगाच्या आणि ऊस पूर्ण खालून वाळत चाललेल्या ह्याच्यासाठी प्रकाशराव पाटील वाटेगावकर आणि शेतकरी संघटनेचे नेते प्रल्हादराव पाटील हडसणीकर आणि त्यांच्या सर्व टीमनं ह्याच्या अगोदरसुद्धा आमच्याकडं जिल्हाधिकारी कार्यालय, कृषी कार्यालय सगळ्यांकडं निवेदनं दिले आणि आज ते उपोषणाला बसले की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा हदगाव तालुक्यातला ऊस पूर्णला पूर्ण खालूनच करपून जात आहे. कुठला रोग आहे हे कोणालाच माहीत नाही, अचानक रोग आला. त्याच्यानंतर आता तालुका कृषी अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा ह्याच्यापूर्वी त्यांच्यासोबत या शेतकरी संघटनेच्या टीमसोबत त्या शेतात गेले, त्यांनी पाहिलं. त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की सत्तर टक्के ऊस म्हणजे नापिकी होणार आहे, म्हणजे सत्तर टक्के आजच गेला जमा आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही या कंडिशनवर, या अटीवर तहसीलदार मॅडम, तालुका कृषी अधिकारी आणि आम आम्ही सर्वांनी या अटीवर त्यांचं उपोषण उठवलं की येणाऱ्या काळामध्ये एक परभणी कृषी विद्यापीठाचे सायंटिस्ट, त्याच्यानंतर नांदेडचे जिल्हा कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी किंवा अन्य ह्या क्षेत्रातले ऊसावर जे संशोधन करतात, ज्यांना रोगाचा प्रादुर्भाव कळते, मग एखादी व्ही एस आयची टीम लागली तरी आम्ही तिथं बोलू. व्ही एस आय म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे, आणि ते सर्व येतील. आणि आज जे कृषी अधिकाऱ्यांनी जसं सांगितलं की सत्तर टक्के यांचे नापिकी होणार आहे ऊसाची, त्याच पद्धतीनं त्यांचा रिपोर्ट अहवाल आमच्या हातात आल्याच्या नंतर ते अहवाल घेऊन निश्चितच हे जे प्रकाशराव पाटील आणि आमचे प्रल्हादराव पाटील यांना आणि त्यांच्या टीमला मुंबईला घेऊन जाऊन कृषी मंत्री महोदयाच्या दालनात एक बैठक लावणार आणि त्या बैठकीत या ऊसाचे खराब झाले त्याचे फोटो, संबंधित कृषी विभागानं दिलेला सत्तर टक्के नुकसानीचा जे काही नुकसान देतील त्यांचा अहवाल हे त्यांना आम्ही सुपूर्द करू आणि त्या बैठकीतून आदेश काढू की पंचनामे करण्यासाठी. ते पंचनामे केल्याच्या नंतर ते पंचनामे आम्ही परत कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी विभागाचे सचिव असतील यांच्याकडं पूर्ण प्रस्ताव आणि निवेदन परत देऊ आणि त्या कॅबिनेटमध्ये जे काही निर्णय येईल त्यांची आपण इथपर्यंत मी पाठपुरावा करणार आहे. एवढंच आजच्या या जे उपोषणाला बसलेले प्रल्हाद प्रल्हादराव पाटील आणि प्रकाशराव पाटील यांना आणि त्यांच्या टीमला सांगू इच्छितो आणि आमचं उपोषण मागे घ्यावं एवढीच विनंती करतो.